श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा दिवस अतिशय शुभ व महत्त्वाचा मानला जातो. पतीच्या दीर्घ आयुष्य व अखंड सौभाग्यासाठी महिला वटसावित्री व्रत करत असतात. त्याचबरोबर या दिवशी वटसावित्रीच्या दिवशी वडाचे उपवास, वडाची पूजा केली जाते. त्याचबरोबर काही उपाय देखील केले जातात. त्याचप्रमाणे विवाह योग लवकर येण्यासाठी मी एक आज उपाय तुम्हाला सांगणार आहे. जे मुलं किंवा मुली लग्नायोग्य झालेले आहेत, त्याचबरोबर त्यांना इच्छित असा व मनासारखा जोडीदार किंवा मनासारखी जोडीदारीण मिळण्यासाठी हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर लग्न जमत नाही किंवा जमलेले लग्न हे काही ना काही कारणांनी टिकत नाही, अशा अनेक समस्या ज्या मुलं व मुलींना हा आहेत त्यांनी हा उपाय नक्की करा. हा उपाय वटपौर्णिमेच्या दिवशीच तुम्हाला करायचा आहे. अगदी जबरदस्त हा उपाय आहे. या उपायाने लवकरात लवकर एक महिन्याच्या आत लग्न जमेल. त्याचबरोबर तुमच्या मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी जबरदस्त उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. त्याचबरोबर याविषयी जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, हा उपाय मुलं व मुली दोघंही करू शकतात. तुमचं जर लग्न जमत नसेल, त्याचबरोबर कुंडलिकेत काही दोष असतील, तसेच मनासारखं स्थळ तुम्हाला येत नाही, तर कधीकधी लग्न जुळत नाही आणि लग्न जर जुळलं तरी देखील ते काही ना काही कारणांनी ते टिकत नाही. काही ना काही कारण असतं, अडचणी येतात आणि ते लग्न मोडून जातं. तसेच मुलं व मुली कितीही उच्च शिक्षण घेऊन जॉबही चांगला आहे तरी देखील त्यांची लग्न जमत नाही. असे अनेक प्रश्न विवाहासंबंधी असतील तर लग लवकरात लवकर सर्व लग्नाविषयीच्या अडचणी दूर होऊन विवाह योग लवकर येण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, त्याचबरोबर ज्या स्त्री आणि पुरुषांचे आधीच लग्न होऊन काही ना काही कारणांनी मोडलं असेल, त्यांचा घटस्फोट झालेला असेल व त्यांना पुन्हा लग्न करण्याची इच्छा आहे, त्यांनी देखील हा उपाय नक्की करू शकता.
तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी त्या स्त्री व पुरुषांनी संपूर्ण दिवस म्हणजेच एकवीस जून दोन हजार चोवीसला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्हाला दिवसभर आणि रात्र असा पूर्ण उपवास करायचा आहे. त्यानंतर सकाळी वटपौर्णिमेच्या दिवशी स-, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकायची आहे आणि या हळदीच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. हळ हळदीमुळे जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाते आणि सकारात्मकता निर्माण होत असते. त्याचबरोबर त्या त्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र परिधान करून तुम्हाला पूजा करायची आहे. आता बघा, व ते मुलं व मुली वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलं तर अतिशय उत्तम, कारण यामुळे या विवाह योग जुळून येण्यासाठी अतिशय मदत होत असते. त्यानंतर सर्वात आधी देवघरातील देवासमोर तुम्हाला एक दिवा लावून घ्यायचा आहे व देव्हाऱ्यातील गणपती बाप्पाची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. आता बघा, गणपतीची तुमच्याकडं मूर्ती आहे की फोटो, जर मूर्ती असेल तर त्याचा अभिषेक नक्की करायचा आहे. त्यानंतर धूप दीप दाखवायचा आहे. गणपती बाप्पांना एक जास्वंदाचं फूल देखील अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा अर्पण करायचे आहे. तसेच शम्मीच्या पा झाडाचं एक पान तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. ते नसेल तरी काही शग काहीच हरकत नाही, फक्त तुम्ही दुर्वा आणि एक जास्वंदाचं फूल जरी अर्पण केलं तरी चालणार आहे. आणि हे करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही तुमचं लग्न लवकर व्हावं, लवकर लग्न जमण्यासाठी, त्याचबरोबर लग्नाचा योग लवकर येण्यासाठी गणपती बाप्पांना मनोभावे पूजा कराय पा प्रार्थना करायची आहे. त्यांना शरण जायचं आहे आणि तुमची जी काही मनात इच्छा आहे ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची आहे. त्याचबरोबर विवाह योग येण्यासाठी काही ना काही अडचणी येत असतील, काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी त्यांना मनोमन प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, तो सर्वांचं सर्व विघ्न दूर करत असतो. यानंतर स्त्रियांनी काय करायचं आहे बघा, तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला तेलाचाच दिवा लावायचा आहे, हे मात्र लक्षात घ्या, त्यामध्ये तूप टाकायचं नाही. यानंतर सौभाग्याची एक तरी वस्तू जी काही आहे ती तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायची आहे व नंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि ही पूजा करत असताना लवकरात लवकर लग्नासाठी प्रार्थना देखील करायची आहे.
त्याचबरोबर माझ्या लग्नात जे काही विघ्न येत आहेत, काही समस्या येत आहेत त्या लवकरात लवकर दूर होऊ दे व माझ्या मनासारखा मला जोडीदार मिळू दे अशी वडाकडे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाला तुम्ही गोड नैवेद्य काहीही जे काही तुमच्याकडे असेल ते नक्की अर्पण करायचं आहे. यानंतर पुरुषांनी काय करायचं आहे बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक कलश पाणी घ्यायचं आहे आणि त्या कलशामध्ये थोडेसे त्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि हे काळे तीळ तुम्हाला पाण्यात टाकून हे पाणी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथेच त्या मंदिरात बसून तुम्हाला पार्वती चालिसाचं पठण देखील करायचं आहे आणि नंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. माता पार्वतीला हात जोडून प्रार्थना करायची आहे, माझे लग्न लवकरात लवकर व्हावं. त्याचबरोबर लग्नाविषयी काही विवाहासंबंधी ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही तेथे महादेवाच्या मंदिरात सांगायच्या आहेत, बोलायच्या आहेत. त्याचबरोबर ज्या काही अडचणी आहेत त्या लवकरात लवकर दूर होऊ दे, माझ्या मनासारखं जोडीदार जोडीदारीण मिळू दे अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल घरात शंकराची पिंड आहे तर त्यावर हा उपाय केला तर चालेल का? तर अजिबात नाही. तुम्हाला हे महादेवाच्या मंदिरात जाऊनच तिथे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदीच त्याचबरोबर बघा, हा उपाय तुम्हाला वटपौर्णिमेलाच नक्की करून बघा, अनुभव हा येतो म्हणजे येतोच. लग्नाविषयीचे ज्या काही समस्या आहेत, तुमच्या काही अडचणी आहेत त्याने त्या या उपायाने नक्कीच दूर होणार आहे आणि तुमचे लग्न हे लवकरात लवकर जुळून येणार आहे. तसेच तुमच्या मनासारखा जोडीदार देखील तुम्हाला मिळणार आहे. हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.